नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे बनिया. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा बनिया. जयवंत देसाईंची गाडी हसमुखराय अँड कंपनी समोर थांबली. साठ वर्षाचे देसाई खाली उतरले आणि पेढीच्या पायऱ्या चढले. त्यांनी पाहिले शेटजी आपल्या खुर्चीवर नव्हते. शेटजींच्या बाजूच्या खुर्चीवर हरिभाऊ बसत. हरिभाऊ हे शेटजींचे दिवाणजी, व्यवहारावर लक्ष ठेवणारे. हरिभाऊ आतबाहेर करत होते, पेढीतील नोकरावर ओरडत होते, हातातील ऑर्डर्स पुऱ्या करत होते. हमाल धान्याची पोती उचलत होते, बाहेर नेऊन ढकलगाडीवर ठेवत होते. विजय कॅशियर पैसे चेक घेत होता, बिले फाडून देत होता. नेहमीचे पेढीवरचे दृश्य असते. देसाईंच्या समोर हरिभाऊ येतात. देसाई म्हणाले, शेटजी दिसत नाहीत आज. त्यांचा मुलगा यायचा आहे ना आज पॅरिसहून, त्याला आणायला विमानतळावर गेलेत. काय ऑर्डर आहे का तुमची? शनिवारी तुम्ही माल पाठवलात बघा, त्या दोन पोती साबुदाणा तुम्ही दुसरा ब्रँडचा पाठवलात. मी नेहमी अकबरचा साबुदाणा मागवतो, तुम्हाला माहिती आहे ना, आमचे कस्टमर तोच लागतात. अहो पण देसाई, त्यावेळी अकबर साबुदाणा नव्हता म्हणून दुसरा दिला. अहो पण आमच्या गोरेगावात दुसरा ब्रँड चालत नाही म्हणून ती पोती मी परत आणली, ती बघा, तेवढी उतरून घ्या आता. एकदा पाठवलेला माल परत घ्यायचा नाही असं शेटजींनी सांगितले. अरे असं कसं? पण मला अकबरचाच साबू लागतो ना. देसाई साहेब, ते काही असलं तरी मी तुमचं आणले, तुम्ही आणलेला माल आता परत घेऊ शकत नाही. काय सांगताय? होय, मी तुम्ही आणलेला माल आता परत घेऊ शकत नाही, शेटजींना राग येईल. ठीक आहे ठीक आहे, मी शेटजीला फोन करतो. मग शेटजी आपला फोन आज घरी विसरून गेलेत. बर ठीक आहे, शेटजीला फोन पण करायचा नाही. देसाईंनी सहजच गोडाऊनमध्ये डोकावलं, त्यांना अकबरचा साबूचा भरपूर स्टॉक दिसला. बर हरिभाऊ, मी चलतो. जाता जाता कॅशियर विजयला देसाई म्हणाले, विजय, शेटजींना सांग गोरेगावचे देसाई येऊन गेले. विजयने मान हलवली. देसाईंना राग आला. या पेढीसोबत गेली तीस वर्षे आपला व्यवहार आहे. स्टँडर्ड माल आणि वाजवी दर हे यांचे वैशिष्ट्य. आपला व्यवहार चोख, कधी उधारी नाही. माल पोचला की पैसे बँकेत भरायचे. असं असूनही आपल्याला हे उत्तर. ठीक आहे, कदाचित शेटजींकडे आता खूप पैसे जमा झाले असतील, त्यामुळे त्यांना आता गिऱ्हाईकांची पर्वा नसेल. देसाईंनी गाडी वळवली आणि त्या धन बाजारात असलेल्या मुकेशच्या पेढीसमोर लावली. मुकेश शेठ आश्चर्यचकित झाला. गोरेगावचे देसाई आपल्या पेढीवर?
आपण किती वेळा या कस्टमरला आपल्या पेढीवर येण्यासाठी प्रयत्न केले, पण त्यांचे खातं हसमुखकडे. आओ आओ देसाई शेठ, ओ कैसा आना हुआ? अरे तुम्हारे पास अकबर साबू है क्या? है ना, कितना चाहिए बोलो? दो पोती चाहिए, मगर मेरे पास दूसरे ब्रांड के दो पोती साबु है, वो लेने का और मुझे अकबर के दो पोती देने का. रेट डिफरन्स कुछ है तो मैं दे देता हूं. मुकेशच्या मनात आले, ही दोन पोती मी कुणालाही देऊ शकेन, पण गोरेगावची देसाई स्टोर्स म्हणजे मोठी पार्टी, एकदा आपल्याकडे आली म्हणजे आली. हा हा शेठजी, कोई वांदा नाही. मुकेशने नोकराला सांगून देसाईंच्या गाडीतील दोन पोती साबू घेतली आणि त्यांच्या गाडीत दोन पोती अकबर साबू ठेवली. देसाई साहेब, आणि काय पाठवू का तुम्हाला ऑर्डरला? देसाईंनी हसमुखची ऑर्डर जी ते हसमुखला देणार होते तीच आज मुकेशला दिली. बिल मिळताच त्या रकमेचा चेक पण लिहून दिला. मुकेशने देसाईंसाठी पियुष मागवलं, मोठी डायरी भेट दिली. देसाई निघाले तेव्हा मुकेश शेठ त्यांना गाडीपर्यंत सोडायला आले. चलो शेठजी, कुछ ऑर्डर है तो फोन करो. हाँ, चेक आराम से देना, चेक की कोई जल्दी नहीं है. हाँ, माल कुछ ऑर्डर है तो बताओ. हसून देसाईंनी मान हलवली आणि गाडी सुरू केली. दुपारनंतर शेटजी पेढीवर आले. त्यांनी रोजच्या ऑर्डर्स चेक केल्या, कुणाला माल पाठवायचा राहिलाय ते पाहिले, गोडाऊनमध्ये आज कुठला माल आला ते पाहिले, कुणाचं पेमेंट आले, चेक आले, पेमेंट करायचं ते सर्व चेक करता त्यांनी हरिभाऊंना हाक मारली. हरिभाऊ, कौन सा आयटम मागना पडेगा? आ, स्टार चावल और गेहूं, खडी साखर आणि धनिया पण. ठीक आहे, आजचे चेक दिले का बँकेमध्ये? एवढ्यात कॅशियर देसाई म्हणाले, गोरेगावचे देसाई आले होते. हा, गोरेगावचे देसाई, बराबर बराबर, आज सोमवार, देसाई सोमवार को आते हैं, मगर उनका ऑर्डर नहीं आज. हा, नाही, देसाई म्हणाले त्यांनी दोन पोती साबू रिटर्न आणला होता, त्यांचा अकबर साबू हवा होता. हा, फिर उनको दिया की नाही अकबर साबू? नाही नाही नाही. विजय म्हणाला. हरिभाऊ त्यांना म्हणाले, शेटजींनी कोणत्याला माल रिटर्न घेऊ नका असं सांगितलंय, त्यामुळे त्यांना राग आला, त्यांनी आज ऑर्डर दिली नाही बहुतेक. शेटजी चिडले. त्यांनी जोरात हरिभाऊंना विचारले, हरिभाऊ, गोरेगाव का देसाई का माल रिटर्न लिया नहीं? हरिभाऊ घाबरले. हळू आवाजात ते म्हणाले, तुम्हीच सांगितलंय ना शेटजी, एकदा बिल केलेला माल तुम्ही रिटर्न घेऊ नका म्हणून. अहो भाई, वो दूसरे गिरायकांको, जो लोग टाइम पे पेमेंट करते नहीं उनको. मगर देसाई स्टोर्स अपना बेस्ट कस्टमर है, कितने साल से, लास्ट तीस साल से हमारे पेड़ी पर आता है, बाकी लोग उनके बहुत पीछे है. मैं उनको दूसरी जगह जाने नहीं देता, कुछ भी चाहिए अपना पेड़ी से लेना चाहिए. ये तुमने क्या किया हरी भाऊ? एक बार वो मुकेश जैसे पेड़ी पर गए तो हमारे हाथ से गए. म, शेठजी, मला वाटलं अ, म- मला वाटलं मला वाटलं मला वाटलं काय हरिभाऊ? हाँ, इतने साल से ये पेड़ी पे काम करते हैं तुम लोग, लेकिन अब तक धंधा कैसा करना ये तुमने समझता नहीं. कल जाओ देसाई के घर जाओ और उनके माफी मांगो, समझेगा?
हरिभाऊंनी मान खाली घातली. गेली तीस वर्षे आपण या पेढीवर काम करतोय. शेटजी नसतील तर सगळा व्यवहार आपणच पाहतोय. लाखो रुपये बँकेत भरतोय, लाखाच्या ऑर्डर्स देतोय, पण शेटजींनी कधी अविश्वास दाखवला नाही की हिशेब चेक केला नाही. पण आज गोरेगावच्या देसाईनी फक्त दोन पोती आपण साबू परत घेतली नाही म्हणून शेटजी किती चिडले. दिवसभर हरिभाऊ नर्वस होते. इकडे शेटजी पण नाराज होते. रात्री घरी गेल्यावर त्यांच्या पत्नीला कळले, आज आपला नवरा गप्प गप्प आहे, मी सारखा मूडमध्ये नाही. पत्नीने त्यांना कारण विचारले. त्यांचे म्हणणे, आज एक चांगली पार्टी लांब गेली. चांगला मराठी दुकानदार, अशी पार्टी जवळ यायला खूप वर्षे लागतात. दुसऱ्या दिवशी सकाळी गोरेगावचे देसाई योगासन करत होते. एवढ्यात त्यांच्या घरची बेल वाजली. त्यांच्या पत्नीने दार उघडले. देसाई साहेब आहेत काय? हा, त्यांना सांगा मी हरिभाऊ म्हणून आलोय, हसमुखराय अँड कंपनीकडून. होय काय? या या, आत या. देसाई योग करतायत, बसा. देसाईच्या पत्नीने आत जाऊन कोणी हरिभाऊ म्हणून आल्याचे नवऱ्याला सांगितले. देसाईंनी योगासने थांबवली आणि ते हॉलमध्ये आले. त्यांना पाहतात हरिभाऊ उठले आणि त्यांचे पाय धरले. अहो हरिभाऊ, उठा उठा, काय हे, उठा. नाही साहेब, नाही साहेब, तुम्ही क्षमा केल्याशिवाय मी पाय सोडणार नाही. अहो कसली क्षमा हरिभाऊ, उठा उठा. देसाईंनी हरिभाऊंना उठवले. काय झालंय हरिभाऊ, आणि तुम्ही एवढ्या लांब गोरेगावला कसे? देसाई साहेब, काल मी तुम्हाला साबू पोती बदलून दिली नाहीत ना, त्यामुळे शेटजी चिडलेत. कधी चिडले नाहीत येतपर्यंत एवढे माझ्यावर चिडले. अहो जाऊ द्या हरिभाऊ, झालं ते झालं. नाही नाही देसाई साहेब, माझं चुकलंच. मी इतर गिऱ्हाईक आणि तुमची बरोबरी केली. आमचे शेटजी म्हणतात गोरेगावचे देसाई स्टोअर्स म्हणजे आपलं एक नंबर गिऱ्हाईक आहे, त्यांना आपण दुखवता नाही. काल तुम्ही दुसरीकडे ऑर्डर दिली असेल ना, त्यामुळे शेटजींना वाईट वाटलं. अहो हरिभाऊ, सोडून द्या हो विषय, मी करतो फोन शेटजीना. हा, मी करतो शेटजीना फोन. नाही नाही देसाई, असं नाही, मी खाली टॅक्सी उभी केली आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला. तुम्ही आला नाही तर शेटजींना वाईट वाटेल. हा, तुम्हाला वाटेल, देसाईजींना वाटेल देसाईंचा राग अजून गेला नाही. तुम्ही चला, काही करून चला, कसंही करून चला, मी तुम्हाला परत आणून झालं तरी गोरेगावला टॅक्सीने सोडतो. देसाईंनी खूप सांगून पाहिले, पण हरिभाऊ ऐकेनाच. शेवटी देसाई हरिभाऊंसह टॅक्सीत बसून निघाले. टॅक्सी मरीन लाईन्सला पोहोचली. तोपर्यंत शेटजी घरीच असणार म्हणून हरिभाऊंनी टॅक्सी शेटजींच्या घरी घेतली. हरिभाऊ समवेत शेटजी आल्याचे पाहून शेटजी खुश झाले. आओ आओ देसाई साहब आओ, आप आए मुझे बहुत अच्छा लगा. अहो शेटजी, हरिभाऊंना कशाला पाठवलं? ऐसा है देसाई साहब, हम बनिया हैं, हम व्यापार करते हैं, मगर हमें आदमी की पहचान है. तुम्हारे जैसे मराठी लोग हमारे कस्टमर है, इसका हमें गर्व है. तीस साल से हमारी तुम्हारी पहचान है. जब मैं खाते में गया था तब आपने मुझे पांच लक्ष रुपए भेज दिए थे, यह हरिभाऊ को नहीं मालूम. बाद में मैंने आपके पैसे दिए, मगर मगर उस वक्त मेरे पीछे रहने वाले देसाई साहब आप ही थे. आप गोरेगांव जैसे मराठी एरिया में अच्छा धंधा करते हो. हम सबको बताते हैं, हमारा गोरेगांव में एक दुकान है और कल हमारे दुकान में तुमने जो दो पोता साबुदाना वापस लाया था, उसके बदले देने को हमारे दुकान में ना कहा गया. आम्हाला आम्हाला खूप वाईट वाटला देसाई साहेब, आम्हाला खूप वाईट वाटला. जाऊ द्या हो शेठजी, झाले ते झाले, झाले ते झाले नाही साहब, झाले ते झाले नाही. हम बनिया लोग बंबई में व्यापार करते हैं, ये तुम्हारे जैसे प्रामाणिक मराठी लोकांमुळे. मैं इतने साल से धंधा कर रहा हूं, मगर एक भी मराठी कस्टमर ने मुझे नहीं फंसाया. पैसा देर से देगा, लेकिन फंसाएगा नहीं. काल मुकेश को ऑर्डर तुम्हारा गया, मुझे बहुत दुख हुआ. अहो छोडो शेठजी, छोडो. एका आठवड्याचीच ऑर्डर गेली ना मुकेशला, पण परत मी तुमच्याच पेढीवर येणार. कारण शेठजी, गोरेगावमध्ये तीस वर्षापूर्वी मी नवीन दुकान सुरू केलं तेव्हा तुमच्या पिताजींनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला उधारीवर माल दिला. मी त्यांना हळूहळू पैसे दिले असतील. आत्ता माझी परिस्थिती सुधारली, पण त्यावेळी मला कोणच क्रेडिट देईना. त्या काळी तुमच्याच पेढीवरून मला क्रेडिटवर मिळाला, हे मी कसं विसरेन शेठजी? शेठजी पुढे आले आणि त्यांनी देसाईंना मिठी मारली. असंच असतं देसाई साहब, मराठी आदमी कभी जुने संबंध भूल नहीं सकता. इसीलिए एक मराठी गिराईक लंबा गया तो मुझे बहुत दुख होता है. नाही शेठजी, तुम्ही आहात बनिया हे मला पूर्ण माहिती आहे, पण मला माहिती आहे हेही आहे. हा, काळजी करू नका. परत मी दुकानात गेलो की पुढच्या आठवड्याची ऑर्डर तुम्हालाच देणार, तुमच्या पेढीवरच माझी ऑर्डर येणार. ये सुन के मुझे बहुत अच्छा लगा देसाई साहब. आखिर तुम्हारा हमारा रिश्ता तो तो तसाच राहील शेठजी, रिश्ता तसाच राहील.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradip Keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.